निर्भीड, निपक्षपाती, सामान्य माणसाच्या हाकेला साथ देणाऱ्या, बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यातील अल्पावधीत प्रसिद्ध झालेल्या व आपल्या बातमीतून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणाऱ्या MCN news Marathi चॅनलच्या 11व्या वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे, जळगाव जामोद मतदारसंघ, माजी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य.
आपल्या जळगाव शहरामधून अकोला जिल्हा, खानदेश जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 11 वर्षापासून MCN channel हे अतिशय चांगल्या प्रकारे सेवा देते आहे. त्यांचा वर्धापन दिन आहे, 11 वर्धापन, त्यानिमित्त मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचे ओनर, त्यांचे संपादक आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अजून चांगल्या प्रकारे यामध्ये गती द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या या MCN नेटवर्कच्या माध्यमातून समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचं काम होतं, त्याचबरोबर विकासाचे कामं लोकांपर्यंत पोहोचवण्याचंही काम होतं आणि विविध समस्या ज्या आहेत त्या मांडल्या जातात आणि निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांची दखल घेतो आणि त्या पद्धतीनं या मतदारसंघ कसा पुढे त्याचा विचार करत असतो. म्हणून जे एक चांगलं कार्य MCN न्यूजच्या माध्यमातून जे होते आहे त्यांना मी मनापासून खूप शुभेच्छा देतो.